Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली, आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात. गेल्या वर्षी संपूर्ण हंगामात सहा टक्के मान्सून कमी होता, तर जुलै आणि सप्टेंबरमध्ये तेरा टक्के अधिक पावसाची नोंद झाली, तर जूनमध्ये पावसात नऊ टक्के आणि ऑगस्टमध्ये छत्तीस टक्के घट झाली आहे. याबाबतची माहिती भारतीय हवामान विभागाचे महासंचालक एम महापात्रा यांनी दिली. साऱ्या देशाचं लक्ष भव्य राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याकडे लागले. बावीस जानेवारीला अयोध्येतील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. शुभ मुहूर्तावर रामलल्लांचा अभिषेक आणि प्राणप्रतिष्ठा होणार असून त्यानंतर प्रभू श्रीरामांच्या बालरूपाचं दर्शन होणार आहे. रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचा उत्सव फक्त अयोध्येतच नाही तर संपूर्ण देशभरात पाहायला मिळणार आहे. देशभरात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. अनेक राज्यांमध्ये शासकीय सुट्टी देखील देण्यात आली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई येथे होणाऱ्या मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला जाणाऱ्या पायीवारीला पाठिंबा दर्शवण्यासाठी पालम तालुक्यातील फरकंडा येथील युवक, तरुण, ज्येष्ठ नागरिक व गावातील महिला वर्ग मोठ्या संख्येने अंतरवाली सराटी मार्ग मुंबईच्या दिशेने रवाना झालाय. तरी त्यांना पाठवण्यासाठी गावातील सर्व लहान थोर ज्येष्ठ मंडळी, महिला वर्ग, गावातील आजी माजी चेअरमन, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील अनेक क्षेत्रातील मान्यवर यांनी मुंबईला जाणाऱ्या सर्वांचा सत्कार केलाय. गावकऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देखील देण्यात आल्यात. इंडिया आघाडीमध्ये सध्या पश्चिम बंगालच्या जागा वाटपावरून संभ्रम असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्याच पार्श्वभूमीवर तृणमूल काँग्रेसच्या प्रमुख ममता बॅनर्जी यांनी या संदर्भात भाष्य केले. त्यांनी यावेळी काँग्रेसला थेट इशाराच दिलाय. जर तृणमूल काँग्रेसला योग्य महत्त्व न दिल्यास राज्यातील सर्व बेचाळीस लोकसभेच्या जागा स्वबळावर लढवण्यास आम्ही तयार आहोत, असं ममता बॅनर्जी यांनी म्हटलंय. बिहारमध्ये सुरू असलेल्या राजकीय गोंधळाच्या पार्श्वभूमीवर जेडीयू अध्यक्ष नितीश कुमार यांनी पक्षाच्या नव्या टीमची घोषणा केली आहे. लालन सिंग यांना या संघात स्थान मिळालेले नसून के सी त्यागी यांच्याकडे महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देण्यात आल्यात. या संघात जुन्या नेत्यांना प्राधान्य देण्यात आले आहे. माजी प्रदेशाध्यक्ष आणि राज्यसभा खासदार वशिष्ठ नारायण सिंह यांना जेडीयूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष बनवण्यात आले आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
लोकसभा निवडणुकीबाबत पक्षांमध्ये करार आणि रणनीतीचा फेरा सुरू आहे. याच क्रमवारीत समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव आणि आर एल डी प्रमुख जयंत चौधरी यांच्यात महत्त्वपूर्ण बैठक झाली. सपा आणि आर एल डी मध्ये जागांवर एकमत झालंय, मात्र काँग्रेसशी चर्चा कुठपर्यंत पोहोचते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पंतप्रधान मोदींच्या दक्षिण दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. त्यांनी तिरुचिरापल्ली येथील रंगनाथ स्वामी मंदिराला भेट दिली. दरम्यान पंतप्रधानांनी रामेश्वरममध्ये रोड शोही केला. यावेळी त्यांचे दर्शन घेण्यासाठी समर्थकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. अयोध्येतील राम मंदिरात बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या रामलल्लांच्या अभिषेक सोहळ्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी तमिळनाडूतील तिरुचिरापल्ली येथील श्री रंगनाथ स्वामी मंदिरात प्रार्थना केली. पंतप्रधानांनी मंदिरातील पुजाऱ्यांचे आशीर्वाद घेतले. पूजेनंतर पंतप्रधान मोदींना अयोध्येतील राम मंदिरात नेण्यासाठी मंदिराच्या प्रमुख देवतेने टोपलीत भेट दिली आहे. ही टोपलीतील भेट पंतप्रधान रामलल्लांच्या अभिषेक सोहळ्याला नेणार आहेत. महेंद्रसिंग धोनी, सचिन तेंडुलकर, विराट कोहली, रविचंद्रन अश्विन यांच्यासह अनेक भारतीय क्रिकेटपटूंना बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमासाठी आमंत्रण मिळाले. दुसरीकडे क्रिकेटपटू आणि आम आदमी पक्षाचे राज्यसभा खासदार हरभजन सिंग यांनी कोणी जावो अथवा न जावो या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी मी जाणारच असे स्पष्टपणे सांगितले. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रेचा आज सहावा दिवस आहे. सध्या ही यात्रा आसाममधून जात आहे. मागील सहा दिवसांपासून राहुल गांधी यांनी मणिपूर आणि नागालँडसह आसामच्या अनेक भागांतून प्रवास केलाय. या दरम्यान काँग्रेसकडून भाजपवर गंभीर आरोप करण्यात आलाय. आसाममध्ये भाजपच्या गुंडांनी भारत जोडो न्याय यात्रेचे बॅनर्स फाडत गाड्यांची तोडफोड केल्याचा आरोप केलाय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्र तिथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.